शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आता शेतकरी मित्रांचे व करतो आता खूप स्वागत मित्रांनो आणि कास्तकार बांधवन आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट ही संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार साडेचार हजार होण्याचा मार्ग झाला इथं मोकळा सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा पण देशांतर्गत बाजारामध्ये दे दे असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा साडेचार हजार होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा जर महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वां सुरुवातीपासून शेळवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहता असताना जर आपल्याला आवडला तर इथं लाईक करा इथं कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक वडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्ताकार बांधवनो आपल्या सर्वांसाठी सध्या हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे ही लाख मोलाचे अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा पण देशांतर्गत बाजारामध्ये आता असा काय घडले की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर साडेचार हजार होण्याचा मार्ग झालाय मोकळा आणि देशांतर्गत बाजारामध्ये मग कधी आणि कसा सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार चला तर मग आपल्या मनात सगळ्यात प्रश्नाचं आता जाणून ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर आपल्या सर्वांना माहिती असेल की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते बेचाळीस रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान जर दर इथून मागच्या वीस दिवसांचा आपण पुरावलोकन केलं तर सोयाबीनचा बाजारभाव चौवेचाळीसशे पंचेचाळीसच्या आसपास पोहोचला पण तिथंच नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली जशी जशी नाफेडची सोयाबीन विक्री सुरू झाली तसा तसा सोयाबीनच्या दरावरती प्रतिकूल परिणाम होत गेला आणि सोयाबीनचा बाजारभाव दर दोनशे रुपयांनी या ठिकाणी घसरला पण आपण जर विचार भविष्याचा केला तर लक्षात घ्या समजा नाफेडची सोयाबीन विक्री ही जून महिन्यात सुरू राहिली तर याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती होऊन बाजारभाव कोसळणार आणि याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकांची लागवड करणार हे सरकारला परवडण्यासारखं सरका इथं दिसत नाही आणि याच्यामुळे जूनच्या एक तारखेनंतर आपण जर बघितलं तर सोयाबीन विक्री शंभर टक्के बंद होऊन नॉफेडची सोयाबीन विक्री जर शंभर टक्के बंद झाली तर एक गोष्ट सांगतो की सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये पुन्हा गॅप निर्माण होणार हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणारा आणि हा जो आधार असणार आहे याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार होणार पण हे सगळं होणार एक जून नंतर म्हणजे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार शिवाय जून महिन्याच्या सुरुवातीला आपण बघू शकतात की खुल्या बियाणाची मागणी म्हणजे जे मोकळं बिये त्याची मागणी वाढते यामुळे सुद्धा बाजारभावाला आधार मिळताना दिसू शकतो म्हणून एक जून नंतर देशातील बाजारात केव्हाही सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेचार हजार विक्रीचा विचार करत असाल तर एकच या ठिकाणी सल्ला देतो की साडेचार हजाराच्या आसपास भाव पोहोचला की विक्री करा जास्त वाट पाहू नका पण जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचे दरपास याबद्दल जर अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत्र आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला लाईक करा इतर कास्तकार बांधवपर्यंत पाठवून शेअर करा चॅनल एकदा सबस्क्राईब नोटिफिकेशन बेल ऑल करायचे म्हणणार पण ते कुठे आपणच मिळत राहतो आता सध्या शेतकरी मित्रांनो असेच जे काही नवीन व्हिडिओ आम्ही आपला मित्र उद्याला आपलं सर्वांना आवडतो युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे कर मला आजच्या वेळेत मानतो आता खूप खूप आभार